माझ्यासोबत आता जिल्हा परिषदेचे विद्यमान सदस्य सर्जेराव पाटील पेरडकर आहेत. जी रणधुमाळी लोकसभेची चाललेली आहे त्याबद्दल आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. चला आपण म्हणूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आत्ता जी रणधुमाळी शाहूवाडी तालुक्यामध्ये आहे आणि महायुतीचा जो घटक पक्ष जनसुराज्य आहे, जनसुराज्याला ही चौरंगी लढतीमध्ये काय आव्हान वाटतं?
आत्ता तर आम्ही मतदारांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मोदींच्या समोर सामान्य विरोधकांचं मला आव्हान वाटत नाही. त्याचं एकमेव कारण मोदींनी देशात केलेलं काम असेल, मग रेशनपासून अगदी आरोग्यापर्यंतची जी सेवा सुविधा पुरवली गेलेली आहे ती अगदी चांगली सेवा मोदींच्या मार्फत आपल्या सामान्य माणसापर्यंत पोहोचवलेली आहे. गेल्या 5 वर्षामध्ये ज्या घडामोडी झाल्या, महाराष्ट्राला तसं बघितलं तर शिवसेनेची गरज होती, परंतु ती जोपासण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलेलं नाही असं मला वाटतं. आपण लहान जरी असलो तरी शिंदेनी जी शिवसेना राखली तो गट राखण्याचं काम करत असताना त्यांच्याबरोबर जे आलेले शिलेदार असतात त्यांना निवडून देणं किंवा जे मराठी माणसाचा जो मुद्दा आहे तो जर आपल्याला टिकवायचा झाला तर भाजप किंवा शिवसेना हीच टिकवू शकतात असं मला वाटतं. जो सावकारांनी जनतेला दिलेला विश्वास आहे त्याचप्रमाणे जनतेचाही सावकारांचा विश्वास असल्यामुळं उमेदवार कोण आहे ह्याच्यापेक्षा भाजप आणि जनसुराज्य हे घटक पक्ष असल्यामुळं नक्की आमचा एकही मतदार सावकारांना सोडून बाजूला जाणार नाही.